चला चला, दुसरा पदार्थ चालू झाला, ती पण संध्याकाळनं होय.
संध्याकाळच करावं म्हणलं, वेळभर ऊन असतं या.
इथं आईला तुले बॅटरी धरा उजेड आहे. आता म्हणलं ह्याचा पडल, पण ह्याचा काय पड नाही इथं.
पुढं नाही, बारकं पडतंय.
मग त्यानं ही अशी मोहीम राबवली. इथं चूल पेटवली बघा बाहेरच्या साईडला आणि करायला चालू आहे. काय करायला चालू आहे?
चिवडा.
चिवडा.
शंकरपाळ्या केला, आता चिवडा.
इथं असं छान दिसते, तिकडं असं केले. हां, असं छान दिसते. ओके, चला, पहिला शेंगदाणा भाजून घेतलं. आता बघूया आता काय काय अजून भाजून घेते ते.
भाजले का? मला दिसेना.
भाजलं की आता लाल लाल झालं.
लागतं या.
आता करपायलं की अहो.
नाही, चांगलं नाही लागायचं करपा भाजले.
चांगले लाल लाल दिसायला लागले की.
लाल लाल दिसत, काळा काळा दिसायला खाली. आता शेंगदाणे भाजून झाले. नाही.
पाठीमागं चला. पुढचे येऊन बसा हो.
लाईटच.
कोण आहे?
गबा.
येऊन शान कुठे पाण्यावरती.
काय राहिले पण आपलं? शिवानी, ये लवकर.
तिकडून काढते आडवा.
भाजलं बघा डाळ आणि काढून पण घेतलं. चला, इथं चालू आहे कढीपत्ता भाजायला. इथं अजून एवढा घेतला, इथं हाय. इथे कढीपत्ता तर टाकता. ओके.
कढीपत्त्याशी चव नाही.
कशाला? चिवड्याला?
चिवड्याला.
चला, हे थोडंसं खालवर करून घेतलं सगळं टाकलेलं काय काय, कढीपत्ता, कोथिंबीर आणि इथं जिरी मोहरी तडतडायला लागली. इथं तवर मसाला.
कसाय तडका? कसाय तडका?
इथं मसाला तवर भाजून घेतला.
आता ते काढत बसताव कशाला? ही टाका की त्याच्यातच आता.
कसा तडका आहे?
तेल टाकायला लागतं.
चला, ओके मध्ये सगळीकडून खालून वरून खालून वरून हलवून चिवडा तयार झालाय बघा. तर कसं दिसतंय चिवडा आमचा? दिवाळीचा चिवडा पाठी भरून झालाय.
दिसतंय मोबाईल मध्ये.
मग दिसतंय म्हणजे काय विषय काय?
वहिनीचं कसं चालू आहे वाकून काम.
हम्म.
कसं आहे, झालं का नाही एकदम जकासमध्ये? काय काय टाकलंय ते असं सुद्धा दिसतंय, एवढं असं दाखवावं सुद्धा लागेना.
सगळं मिक्स करून झालंय.
एवढं जिन्नस डेंजर डेंजर टाकलं सासूबाईंनी. तर कसा वाटला आमचा चिवडा नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण ट्राय करा. तर लय काय काय टाकून चिवडा केलाय, एकदम छान गरगरीत झालाय. चला.
तांदूळ किलोभर, तेल किलोभर, शेंगदाणा किलोभर.
सगळं किलो किलोभर गेले. काय चिरमुरं तेवढं लय होतं, 5 किलो होतं का?
5 किलो होतं.
तर चला, चिवडा कसा झाला सांगा आणि तुम्ही पण बनवून खावा रे दिवाळीचं फराळ.
खावा खावा.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी सगळ्यांना.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
हां.
हॅपी दिवाळी.
दिलावी दिवाळी काय म्हणा.
करंजा, चिवला, शंकरपाळ्या.
हं? तर चला, टाटा, बाय बाय.